सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, माझा परिचय आपल्या स्क्रीन समोर आहे. मित्रांनो, वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ती होत आहे. त्यानिमित्ताने एक व्हिडिओ मी आपल्या समोर प्रस्तुत करीत आहे. वंदे मातरम् या गीताची रचना कवी बंकिमचंद्र चटर्जी यांनी केली. त्यांचा अल्पसा परिचय, त्यांचा फोटो आपण पाहत आहोत. मित्रांनो, कवी, लेखक, कादंबरीकार, पत्रकार, स्वातंत्र्य सेनानी बंकिमचंद्र चटर्जी चट्टोपाध्याय यांचा जन्म 27 जून 1838 नैहाटी, बंगाल प्रांतात झाला. 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी बंगालमधील कांटलपाडा या गावात देवी मातेच्या मूर्तीसमोर या गीताची रचना कवी बंकिमचंद्र चटर्जी यांनी केली. सन 1882 मध्ये लिखित आनंद मठ या शृंखलाबद्ध बांगला भाषेतील कादंबरीत हे गीत समाविष्ट केले. मित्रांनो, आनंद मठ एक राजकीय कादंबरी असून संन्यासी विद्रोहाचे वर्णन या कादंबरीत आहे. या कादंबरीत 1882 मध्ये हे गीत भवानंद संन्यासीने गायला आहे आणि या गीताच्या माध्यमातून संन्यासींनी विद्रोहाचं एक विस्फोटक रूप या कादंबरीत दाखवलं आहे. जुलमी राजवटीविरुद्ध उठाव करण्यासाठी संन्यासी एकत्र आले आणि हे गीत एक मंत्र, एक उद्घोषणा म्हणून या कादंबरीत समाविष्ट झाले. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. मित्रांनो, वंदे मातरम् गीताचा इतिहास आपण बघूयात. केंद्र सरकारने वंदे मातरम् सार्थ शताब्दी महोत्सव अर्थात 150 वर्ष पूर्तीनिमित्त आपण संपूर्ण देशात पहिल्या टप्प्यात वंदे मातरम् या गीताचा गायन आणि त्याचा भावार्थ शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये प्रत्येक ठिकाणी या गीताची गायन आपण ऐकत आहोत आणि गीताचा इतिहास सुद्धा आपण माहिती करून घेत आहोत. आणि या वंदे मातरम् गीताचा इतिहास काय आहे ते आपल्या समोर या स्लाइडमध्ये येईल. वंदे मातरम् शब्द एक मंत्र आहे, एक ऊर्जा आहे, एक संकल्प आहे.
संस्कृत आणि बांगला मिश्रित भाषांमध्ये रचलेले गीत भारत मातेची महानता प्रकट करणारे एक राष्ट्रीय गीत. राष्ट्रीय गीत मातृभूमीची साधना आहे, प्रार्थना आहे. गीताचे शीर्षक बांगला वंदे मातरम असे होते, परंतु आनंदमठच्या सुधारित आवृत्तीत संस्कृत भाषेत हे शीर्षक वंदे मातरम असे कवीने घेतले असून या संस्कृत शब्दाचा अर्थ होतो माता मी तुला नमन करतो असा अर्थ यात समाविष्ट आहे. सर्वप्रथम सन 1896 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्ता या येथे अधिवेशनात, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात गायले. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. वंदे मातरम् राष्ट्रीय गीत एक देशभक्तीची प्रेरणा आहे. सन 1905 मध्ये बनारस येथे काँग्रेस अधिवेशनात राष्ट्रगीताचा दर्जा प्राप्त झाला. बंगभंग आंदोलनात राष्ट्रीय नारा बनला. मित्रांनो, अखंड भारताची फाळणी करण्याचा ब्रिटिशांचा तो डाव होता आणि या डाव उधळवण्यासाठी या राष्ट्रीय नाऱ्याची गरज होती आणि हा राष्ट्रीय नारा मंत्र घेऊन त्यावेळी आपले स्वातंत्र्य सेनानी लढले. 14 ऑगस्ट 1947 रोजी संविधान सभेच्या बैठकीचा प्रारंभ वंदे मातरम् आणि शेवट जन गण मन या राष्ट्रगीताने झाला. 24 जानेवारी 1950 मध्ये संविधान सभेत संविधानाचे अंतिम रूप वंदे मातरम् जन गण मन राष्ट्रगीत म्हणून मान्यता दिली. वंदे मातरम् राष्ट्रीय गीत भारतीय स्वातंत्र्य संग्रामात प्रेरणा स्रोत ठरले. सन 2002 मध्ये बीबीसीच्या एका सर्वेक्षणामध्ये विश्वातील दुसरे लोकप्रिय गीत ठरले. एवढी या गीताची महिमा थोरवी आपण या ठिकाणी माहिती करून घेत आहोत.
वंदे मातरम्, वंदे मातरम्, सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्। वंदे मातरम्। शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनी सुमधुरवासिनी सुखदा वरदा मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। सप्तकोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, द्विसप्त कोटि भुजिर द्रुत खंड करवाले, अबला क्या नमाय तो बोले, बहुबलधारिणी नमामि तारिणी रिपुलदवारिणी मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। तू भी विद्या तू भी धर्म तू भी हृदय तू भी महिमा, त्वं हि प्राणा शरीरे बाहुते, तू भी मा शक्ती हृदय तू भी मा भक्ती, तोमारी प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे। वंदे मातरम। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि कमला अमरातुला, सुजलां सुफलां मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणि भरणि मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्।
मित्रांनो, आताच आपण आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनी, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी प्राची गोकुळ पाटील हिने गायलेले वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताची रचना, गायन आपण ऐकलं. यानंतर आपण या राष्ट्रीय गीताचा भावार्थ आपल्यासाठी कसा प्रेरणा आहे, प्रेरणा स्रोत आहे, कसा मंत्र आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. वंदे मातरम वंदे मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, सस्यश्यामलाम मातरम, वंदे मातरम वंदे मातरम. आपल्या समोर शब्दार्थ आहेत संस्कृतमध्ये आणि त्याचा मराठी अर्थ काय आहे ते आपण पाहूया. वंदे मातरम, आई मी तुला वंदन करतो. सुजलाम सुफलाम, पाण्याने समृद्ध, फळांनी समृद्ध माझी मातृभूमी. मलयज शीतलाम, मलय अर्थात निलगिरी पर्वत, पर्वतावरील चंदनाचा सुगंध, शीतल वारा देणारी माझी भूमाता. सस्यश्यामलाम मातरम अर्थात जमिनीवर हिरवी पिके व अन्नधान्याने समृद्ध झालेली हे माते, मी तुला वंदन करतो. शुभ्र ज्योत्स्नां पुलकित यामिनीं, फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीं, सुवासिनीं सुमधुर भाषिणीं, सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम वंदे मातरम. मित्रांनो, छंद 2 या दुसऱ्या छंदाचा भावार्थ आपण पाहूया. शुभ्र ज्योत्स्नां पुलकित यामिनीम, शुभ्र चांदण्यांनी न्हालेल्या रात्रीसारखी तू सुंदर आहेस. काही संस्कृत शब्दाचे मराठी शब्द आपल्या समोर आहेत. ज्योत्स्ना चांदणी रात्र, चांदणे ज्या ठिकाणी असते त्याला ज्योत्स्ना असं संस्कृत भाषेमध्ये म्हणतात. यामिनी रात्र, संस्कृत शब्द आहे यामिनी रात्र.
फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीम, फुले व पानांनी बहरलेल्या वृक्षांनी तू शोभायमान दिसते. फुल्ल पूर्ण फुललेले, द्रुमदल वृक्षाची पाने. हे माते, तुझं वैभव, तुझं सौंदर्य असे आहे की तुझ्या धर्तीवर जे काही वृक्ष आहेत, फुलांची रोपे आहेत, हे फुलं आणि पाण्यांनी बहरलेले आहे. हे तुझं सुंदर रूप नेहमी नेहमी पाहावसे वाटते. सुहासिनीम सुमधुर भाषिणीम सुखदाम वरदाम मातरम. हे माते, तुझा हसरा चेहरा आणि मधुर भाषा यामुळे आम्हाला सुख मिळते. या सुंदरतेचे वरदान आम्हाला दे. हे माते, मी तुला वंदन करतो, मी तुला वंदन करतो. हे धरती माता, हे मातृभूमी, तुझं सुंदर रूप, तुझा हसरा चेहरा, तुझी समृद्धी हीच आमच्यासाठी प्रेरणा आहे. सप्तकोटी कोटी कंठ कलकल निनाद कराले, द्विसप्तकोटी भुजैर्धृत खडग करवाले, अबला के नो मा यत बोले, बहुबल धारिणीं नमामि तारिणीं रिपुदल वारिणीं मातरम वंदे मातरम वंदे मातरम. या तिसऱ्या छंदाचा अर्थ आपल्या समोर आहे. सप्त कोटी कंठ कलकल निनाद कराले, अर्थात 7 कोटी, याचा भावार्थ दुप्पट 14 कोटी, अर्थात त्यावेळी जेवढे आपले भारतीय नागरिक होते या नागरिकाला प्रेरणा देणारी, वीरश्री युक्त मोठा आवाज देणारी तू वीरमाता आहेस. सप्तकोटी अर्थात 14 कोटी, निनाद वीरश्रीयुक्त आवाज. हे मातृभूमी, तुला या तुझ्या धर्तीवर कोणीही आक्रमण केलं तर तू आम्हाला वीर श्रीयुक्त आवाज देते, आमच्यात लढण्याची प्रेरणा देते. हे मातृभूमी, तू आमचे प्रेरणास्थान आहे. द्विसप्तकोटी भुजैर्धृत खडग करवाले, 14 कोटी हातांना तेजस्वी तलवार देणारी तू. त्याचे काही संस्कृत शब्दातले अर्थ आपल्या समोर आहेत. भुजैर्धृत अर्थात हातात धरलेली, खडग अर्थात तलवार.
अबला केनो मा येतो बोले, कोण म्हणतो तू अबला आहेस? बहुबल धारिणीं नमामि तारिणीं रिपुदल वारिणीं मातरम. अपार शक्ती धारण करणाऱ्या, आम्हाला तारण करणाऱ्या, शत्रूंचा नाश करणाऱ्या मातेस मी नमन करतो. यात काही संस्कृत शब्द आपल्यासमोर आहे. रिपुदल अर्थात शत्रू समूह. हे माते, तू आम्हाला लढण्यासाठी प्रेरणा देत असते. हे माते, तू आमचं सामर्थ्य वाढवण्यासाठी शक्ती देत असते. माते, आमच्यासमोर तुला आक्रमण करण्यासाठी, तुला बंदिस्त करण्यासाठी कितीही शत्रू आले तरी त्याचा नाश करण्यासाठी तू आम्हाला लढण्याची प्रेरणा देत असते आणि खऱ्या अर्थाने तूच अशा शत्रूंना पळवून लावते. अशा मातेस मी नमन करतो. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वम हि प्राणाः शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तुम्हारी प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे, वंदे मातरम, वंदे मातरम. मित्रांनो, तुम्ही विद्या, तुम्ही शब्द हा बांगला भाषेत उच्चारला जातो. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय. तूच विद्या, तूच धर्म, तूच आमचे हृदय आहेस. तुम्ही बांगला शब्द मराठी तूच सर्वनाम आहे. तुम्ही मर्म, त्वम ही प्राणाः शरीरे, तू रहस्य अर्थात मर्म आहेस. तूच माझ्या शरीरातील प्राण आहेस. बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती. माझ्या हातात तुझी शक्ती आहे, माझ्या हृदयात तुझीच भक्ती आहे. तोमारी प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे. माते, तुझीच मूर्ती अर्थात प्रतिमा मंदिरात अर्थात माझ्या हृदय मंदिरात मी घडवतो, स्थापित करतो. वंदे मातरम. आई, मी तुला वंदन करतो. हे माते, तू आम्हाला काय देत नाहीस? तू सर्व काही साधने आम्हाला देत असते. तू विद्या देते, तूच आहे. तू आमची धारणा शक्ती आहे. तू आमचं मन आणि हृदयात चांगले विचार देणारी हे मातृभूमी तू शक्ती आहेस.
तुझ्यामुळेच आम्हाला या धर्तीवर, या देशात अनेक रहस्य आम्ही उलगडली आहेत. माते, खऱ्या अर्थाने तूच आमच्या शरीरातील प्राण आहेस. म्हणून हे आई, मी तुला वंदन करतो. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. त्वं हि दुर्गा दश प्रहरण धारिणीं कमला कमलदल विहारिणीं वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम वंदे मातरम वंदे मातरम. त्वं हि दुर्गा दश प्रहरण धारिणी, 10 आयुधे धारण करणारी तू दुर्गा आहेस. दश प्रहरण संस्कृत शब्द, त्याचा अर्थ आहे 10 आयुधे, आयुध शस्त्र. कमला कमल दल विहारिणी, तूच कमलाच्या पानावर विहार करणारी लक्ष्मी कमला आहेस. वाणी विद्यादायिनी नमामि त्वाम, तूच वाणी व ज्ञान देणारी सरस्वती आहेस, मी तुला नमस्कार करतो. सुजलाम सुफलाम मातरम, पाण्याने समृद्ध, फळांनी समृद्ध मातृभूमीला नमन करतो. हे माता, हे मातृभूमी, हे भारत देशा, आम्ही तुझ्या धर्तीवर जन्माला आलो. तू काय नाहीस दिला आम्हाला. माते, तू आम्हाला शक्ती दिलीस. जे जे काही अन्यायी अत्याचारी असे शत्रू होते त्यांना लढण्यासाठी जी साधनं आमच्या या धर्तीवर आहेत त्या साधनांद्वारे आम्ही सामर्थ्यशाली झालो. त्या साधनांचा लढण्यासाठी आम्ही उपयोग करतो. हे माते, तू आमच्यासाठी लक्ष्मी, धन, वित्त आहेस. या भारत देशामध्ये जो काही आम्ही रोजगार करतोय, नोकरी करतोय, व्यवसाय करतो आहे, हे माते, तूच आम्हाला त्या माध्यमातून धन वित्त देते. म्हणून धन देणारी तू माता आहेस. तूच ज्ञान देणारी सरस्वती आहेस. हे माते, या भारत देशात जे जे काही आम्ही शिकलो, बुद्धिवान झालो, हे ज्ञान देणारी जे साधनं आहेत ते तूच देतेस. म्हणून माते, तू सरस्वती आहे. तूच आम्हाला बुद्धिवंत केलेस, तूच आम्हाला शक्तिशाली सामर्थ्यशाली केलेस, तूच आम्हाला सांभाळते आहेस. आणि खऱ्या अर्थाने माते, पाण्याने समृद्ध आणि फळांनी समृद्ध तुझे आम्ही निश्चित संरक्षण करू. हे मातृभूमी, तुला मी नमन करतो.
सहावा छंद. श्यामलाम सरलाम सुस्मिताम भूषिताम धरणीम भरणीम मातरम वंदे मातरम वंदे मातरम. श्यामलाम सरलाम सुस्मिताम भूषिताम, सावळ्या रंगाची अर्थात श्यामला, प्रामाणिक वागणारी, सरला, सुंदर हास्य व अलंकाराने सुशोभित हे माता, हे धरणीम भरणीम मातरम, आमचे धारण म्हणजे सांभाळणे, पोषण करणारी हे धरती माता, मी तुला वंदन करतो, मी तुला वंदन करतो. अशा अर्थाने या सहा छंदामध्ये कवी बंकिमचंद्र चटर्जी यांनी हे राष्ट्रीय गीत लिहिले. ते आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहे. भारत माता, माझा भारत देश, माझी मातृभूमी याच्या रक्षणासाठी, याच्या समृद्धीसाठी आम्ही नेहमी तयार आहोत. या राष्ट्रीय गीतातून कवी आपणास काय संदेश देतात, पुढच्या स्लाइडकडे आपण हा संदेश पाहूया. या राष्ट्रीय गीतातून त्याग, बलिदान, समर्पण व देशभक्तीची प्रखर भावना व्यक्त होते. मातृभक्ती या मातीचा स्थायी भाव आहे. ज्या धर्तीवर आपला जन्म होतो, आपले चरणस्पर्श ज्या भूमीला लागतात, ती मातृभूमी, ती जननी अर्थात पालन पोषण करणारी हे भारत माता, आपला देश या मुख्य मध्यवर्ती कल्पनेवर हे राष्ट्रगीत रचले आहे. धर्म म्हणजे धारण करणे, जीवन जगण्याची रीत, कर्तव्य, आदर्श आचरण होय. मातृभूमी, तू आम्हाला जे जे the less ते आम्ही धारण करू. त्याचबरोबर आमच्या आदर्श आचरणाने माझ्या मातृभूमीचे, माझ्या भारत देशाचे नाव आम्ही विश्वभर उज्ज्वल करू. हाच आमचा धर्म. माझ्या मातृभूमीचे रक्षण, तिला समृद्ध करणे, तिला विकसित करणे हाच माझा धर्म असा भाव व्यक्त होतो. मातृभूमीचे वैभव, तिचे सौंदर्य, संस्कृती, परंपरा, इतिहास यांचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. हा विचार या राष्ट्रगीतातून व्यक्त होतो.
मातृभूमी हीच माता असा भाव प्रत्येक भारतीयाने आपल्या मनात, हृदयात निर्माण केला तर, देशाबद्दल दृढ केला तर राष्ट्रीय एकता व अखंडता अबाधित राहील. हीच खरी राष्ट्रभक्ती या राष्ट्रीय गीतातून सांगितली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओद्वारे या वंदे मातरम् राष्ट्रीय गीताची रचना, इतिहास, प्रेरणा आणि आमच्या विद्यार्थिनीने तिच्या आवाजात सादर केलेले राष्ट्रीय गीत, त्याबरोबरच कवीचा भावार्थ या राष्ट्रीय गीतातून काय आहे हे आपण ऐकून घेतले. आपले खूप खूप धन्यवाद. वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्.